मोदींचं मुंबईमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन. मुंबई आणि नाशिकमधील महायुतीच्या उमेदवारांसाठी मोदी मैदानात. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल करणार रोड शो. इंडिया आघाडीच्या 3 उमेदवारांच्या प्रचारासाठी रोड शोचं आयोजन. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेमध्ये 14 जणांचा मृत्यू. 20 मशीन्सद्वारे ढिगारा आणि ढाचा हटवण्याचं काम सुरू. मुंबईमधील सर्व प्रशासकीय विभागांमधील अनधिकृत फलकांवर कारवाई करा, मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांचे आदेश. रेल्वेच्या हद्दीतील 99 महाकाय जाहिरात फलक तात्काळ हटवा, आपत्कालीन व्यवस्थापन कायद्याअंतर्गत पालिकेची रेल्वेला नोटीस. पनवेलमध्ये 87 होर्डिंगचं होणार स्ट्रक्चरल ऑडिट. होर्डिंगच्या मालकांना 7 दिवसात ऑडिट रिपोर्ट सादर करण्याचे आदेश. यंदा मान्सून 6 दिवस आधीच दाखल होणार. एरवी 25 मे रोजी अंदमानमध्ये धडकणाऱ्या मान्सूनचं यंदा 19 मे रोजीच आगमन होणार. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा, तर जळगाव नाशिकमध्ये गारपिटीची शक्यता. सुक्या मासळीची आवक घटल्यानं दरात वाढ. कोळंबीचे सोडे 1300 रुपये किलोंवर. सोन्याच्या दरात सलग दुसऱ्या दिवशी घसरण, तर मुंबईत 22 कॅरेट सोन्याला 66,750 तर 24 कॅरेट सोन्याला 72,820 रुपयांचा दर. केम रुग्णालयात रुग्णांच्या केस पेपरसाठी प्रतीक्षा कालावधी कमी करा, महापालिका आयुक्त भूषण गगराणींचे केमला आदेश. मुंबई ऊर्जा प्रकल्पामुळे मुंबईला मिळणार 2000 मेगावॅट वीज. हरित ऊर्जेमुळे ग्राहकांच्या खिशावरील भार कमी होणार. 2 महिन्यात काम पूर्ण होणार. मुंबई पुणे मिसिंग लिंक प्रकल्प येत्या डिसेंबरमध्ये वाहतूक सेवेत, तर लोणावळा घाटातील कोंडीतून वाहन चालक प्रवाशांची होणार सुटका.
वर्ध्यात पीक कर्ज वाटपाच्या अनुषंगानं बँक प्रशासनाचं नियोजन सुरू. यंदा 1100 कोटी पीक कर्जाच्या वाटपाचं लक्ष्य. सोलापुरात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाची तयारी पूर्ण. यंदा पाऊस चांगला पडणार असल्यामुळे आता खरीपाच्या क्षेत्रात आणखी 30,000 हेक्टरनं वाढ होण्याची शक्यता. हळदीच्या भावामधील तेजी कायम. हळदीला प्रति क्विंटल 14,000 ते 18,000 रुपयांचा भाव. लग्न सराई आणि सणामुळे हिरव्या मिरचीला मोठी मागणी. हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल 4,500 ते 6,000 दरम्यान भाव. आणि उन्हाळ्यात तेजीत असलेल्या लिंबाची आवक घटल्यानं दरात घट. 15 किलो लिंबाला प्रतवारीनुसार 300 ते 1300 रुपये दर.